नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील प्रमुख औष्णिक विद्युत केंद्र. चला तर पाहू. पहिल्या तक्त्यात आहे अनुक्रमांक, दुसऱ्या तक्त्यात आहे औष्णिक विद्युत केंद्र, तिसऱ्या तक्त्यात आहे राज्य, चौथ्या तक्त्यात आहे क्षमता एम डब्ल्यू म्हणजे मेगावॅट. पहिल्या तक्त्यात बघा, पहिला अनुक्रमांक एक विंध्यनगर, राज्य मध्य प्रदेश, क्षमता आहे चार हजार सातशे साठ मेगावॅट. दुसरा आहे मुंद्रा, राज्य गुजरात, चार हजार सहाशे वीस मेगावॅट. तिसरा आहे मुंद्रा, राज्य गुजरात, चार हजार मेगावॅट. चौथा आहे तमनार, राज्य छत्तीसगड, तीन हजार चारशे मेगावॅट. पाचवा आहे चंद्रपूर, राज्य महाराष्ट्र, ते तीन हजार तीनशे चाळीस मेगावॅट. सहावा आहे तुर्भे, राज्य महाराष्ट्र, एक हजार तीनशे तीस मेगावॅट. व सबस्क्राईब करायला विसरू नका.